नमस्कार, मी अक्षय इंगळे, श्रीरामा ॲग्रीजेनेटिक्सचा प्रतिनिधी.
हं. हं.
हे हे व्हेरायटी लावलेलं आहे महेंद्र जयस्वाल यांच्या शेतामध्ये कोथळी रोडवरती.
ओके, कोथळी रोड. नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण श्रीरामा ॲग्री जेनेटिक्स या कंपनीची पंच नावाची व्हेरायटी आहे कॉटनची, ही बघणार आहोत. शेतकऱ्याने या प्लॉटमध्ये श्रीरामा ॲग्री जेनेटिक्सचं पंच आणि सहा तीन नऊ नावाच्या दोन व्हेरायटीची लागवड केलेली आहे. आपल्यासोबत अक्षय इंगळे आहेत, हे कंपनी प्रतिनिधी आहेत श्रीरामा ॲग्री जेनेटिक्सचे. ते आपल्याला हा प्लॉट दाखवतील. आपल्या कोणकोणत्या व्हेरायटी आहेत कॉटनच्या?
श्रीरामाची सहा तीन नऊ आहे आणि पंच आहे, शक्ती प्लस आहे, नंदिनी तेहतीस आहे आणि खूप साऱ्या व्हेरायटी आहेत.
ओके, बरं. या प्लॉटवरती किती पॅकेटची लागवड झालेली आहे?
या प्लॉटवरती पंच आणि श सहा तीन नऊ ह्या तीन पाकिटं लावलेली आहे. दोन पाकिटं पंच आणि एक पाकिट सहा तीन नऊ.
सहा ते नऊ. आता आपल्या समोरचा हा जो प्लॉट आहे हा कोणता आहे?
हा पंच.
पंचचा आहे.
हां,
शेतकरी बंधूंनो, हे पंच नावाची व्हेरायटी आहे. कंपनीचं नाव आहे श्रीरामा ॲग्री जेनेटिक्स. आता आपण बघूया हा प्लॉट येथे कसा डेव्हलप झालेला आहे. चला साहेब, हे बघा, तुम्ही बघू शकता की जवळपास आपला जे शेंडा आहे किंवा वर वरच्या ज्या फांद्या आहेत या फांद्यांचा माल परिपक्व होण्याचा बाकी आहे. बाकीचा माल परिपक्व झालेला आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये कॉटनमध्ये आपल्याला बो पातेगळ पाहायला मिळते. तो कालावधी संपलेला आहे जवळपास. आणि हा जो माल आता इथे लागलेला आहे हा शंभर टक्के आता शेतकऱ्याच्या हाती येणारा असा माल आहे, जर वातावरणाने साथ दिली तर. तर तुम्ही बघू शकता. आता आपण थोडंसं समोर चालूया आणि बघूया की सगळे स सर्व जे झाडं आहेत सर्व झाडांवर माल आहे का. काय असते माहिती आहे का, बऱ्याचशा प्रोग्रॅममध्ये आपल्याला पाहायला मिळते की धुऱ्यावरचं जे झाड राहते तसे झाडं घेतलेले असतात आणि त्या झाडांना शक्यतोवर हवा आणि ऊन मिळा मिळाल्यामुळे, मोकळी हवा आणि ऊन मिळाल्यामुळे तिथे आपल्याला बऱ्यापैकी चांगला माल पाहायला मिळते. आता आपण प्लॉटमध्ये अंदर जाणार आहोत. आपण इथे बघू शकता जवळपास थोडंसं अजून अंदर चालू जाऊया. किती अंतर आहे साहेब या जसं दोन उळीतील
साडेतीन बाय दीड.
दोन उळीतील अंतर साडेतीन फूट आहे आणि दोन झाड जे आहेत आपले किंवा प्लांट टू प्लांट जे डिस्टन्स आहे हे दीड फुटाचं आहे.
हे दीड फुटाचा आहे
येथे जवळपास दोन खताचे डोस शेतकऱ्यांना टाकलेले आहेत.
टाकलेले आहे.
तिसरा डोस अजून याला टाकायचा बाकी आहे, परंतु दोन डोसमध्येही आपल्याला चांगला असा हा प्रतिसाद व्हेरायटी देत आहे असं पाहायला मिळत आहे. ज्या प्लॉटवर आपण सध्या उभे आहोत या प्लॉटवर त्यांनी रब्बीमध्ये गहू घेतला होता. तुमची जी दुसरी व्हेरायटी आहे ही आहे ये सहा तीन नऊ, ती समोर आहे.
सहा तीन नऊ समोर आहे.
आणि एस आर एसच शेतकऱ्याने येथे तूरसुद्धा लावलेली आहे. तुरी तू तुरीची व्हेरायटी आहे त्यांची मुन्नी.
मुन्नी.
कुठे आहे हा प्लॉट? तुम्ही ॲड्रेस सांगा, म्हणजे कसं जर जवळपासचे जे शेतकरी असतील, जे व्हिडिओ पाहतील ते येऊ शकतात.
नमस्कार, मी अक्षय इंगळे, श्रीरामा ॲग्रीजेनेटिक्सचा प्रतिनिधी.
हं. हं.
हे हे व्हेरायटी लावलेलं आहे महेंद्र जयस्वाल यांच्या शेतामध्ये कोथळी रोडवरती.
ओके, कोथळी रोडवरती.
हं.
तर
कोथळी आणि तरोडा.
तरोडा कोथळी रोडवर हा प्लॉट आहे. शेतकऱ्याचं नाव आहे महिंद्रा महिंद्रा जयस्वाल.
जयस्वाल.
आणि व्हेरायटीचं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, पंच नावाची ही व्हेरायटी आहे. पंचचं सर कितवं वर्ष आहे मार्केटमध्ये हे?
हे तिसरं वर्ष.
तिसरं वर्ष, थर्ड इयर आहे. ओके, थोडंसं समोर आता चालूया आपण आणि समोरही बघूया की अंदर प्लॉट कसा आहे.